मंगळवेढा प्रतिनिधी. मंगळवेढा पंढरपूर मार्गावर कमान उभी करूनही शहरातून अवजड वाहनांची ये-जा सुरूच असल्याचे बातमी सोलापूर व्हायरल न्यूजच्या माध्यमातून समोर येताच याची दखल डीवायएसपी विक्रांत गायकवाड व पोलीस निरीक्षक रणजित माने यांनी घेऊन शहराच्या बाह्य वळणाने वाहतूक वळविल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. मंगळवेढा पंढरपूर मार्गावर व मरवडे मार्गावरील उड्डाणपुलाजवळ शहरात अवजड वाहने येऊ नयेत यासाठी साडेचार मीटर उंचीची नगरपालिकेने कमान व अवजड वाहनांना शहरात प्रवेश बंद असे फलक लावण्यात आले असतानाही शहरातून अवजड वाहनांची ये-जा सुरू असल्याने पालकवर्गातून अवजड वाहनाबाबत असंतोष पसरला होता. सोलापूर व्हायरल न्यूजने या प्रश्नाची गंभीर दखल घेत जनतेच्या न्याय हक्कासाठी याबाबतची बातमी कोणताही पक्षपातीपणा न करता निर्भीडपणे प्रसारित केली होती. याची दखल घेऊन डीवायएसपी विक्रांत गायकवाड व पोलीस निरीक्षक रणजित माने यांनी वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी सचिन काळे व सूरज साळुंखे यांनी दिवसभर खडा पहारा करून कर्नाटक राज्यातून पंढरपूरकडे जाणारी सर्व वाहने शहरालगत असलेल्या बायपास रोडने वळवल्याने शहरवासियांनी मोकळा श्वास घेतला. अवजड वाहनामुळे शालेय मुलांना जीव मुठीत घेऊन दामाजी चौकातील रस्ता ओलांडावा लागत होता. परिणामी आता अवजड वाहतूक बंद झाल्यामुळे हा गंभीर प्रश्न कायमस्वरूपी सुटला असून शहरवासियांमधून समाधान व्यक्त होते आहे. पोलीस प्रशासनाने तात्काळ वाहने शहरात येणे बंद केल्यामुळे पोलीस प्रशासनास नागरिकांनी धन्यवाद दिले, तर सोलापूर व्हायरल न्यूजचे कौतुक होत आहे.